जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. लोहा कंधारच्या सगळ्या मंडळींना आज आपल्या सगळ्यांना आश्वासित करण्यासाठी उपस्थित राहिलेले शिवसेनेचा खऱ्या अर्थानं ढाण्या वाघ, एक लढाऊ नेतृत्व, भल्या भल्यांना पाणी पाजणारा आपला एक वाघ आदरणीय संजयजी राऊत साहेब, आपले संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब, जिल्हा प्रमुख, व्यासपीठावरच्या सगळ्या नेत्यांची मी आता नावं नाही घेणार, परंतु व्यासपीठावरील सर्व सन्माननीय शिवसेनेचे जिल्ह्याचे पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर.
व्यासपीठावरील शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि या सभागृहात मोठ्या संख्येने जमलेले लोहा कंधार विधानसभेतले शिवसैनिक बंधू भगिनी आणि माता, हा शिवसंवाद मेळावा आहे आणि अलीकडच्या काळामध्ये अनेक शिवसंवाद मेळाव्याला मी उपस्थित राहिलो, पण हा लोहा कंधारचा मेळावा अभिमान वाटावा असा. ज्या मतदारसंघामध्ये आज शिवसेनेचा आमदार नाही, शिवसेनेकडे कोणतंही सत्तेचं पद नाही या मतदारसंघात, आणि तरी उद्या आम्हाला आमदार निवडून द्यायचा आहे, उद्या या विधानसभेमध्ये आम्हाला मशाल पेटवायची आहे, या जिद्दीनं हजारोच्या संख्येनं आपण इथे उपस्थित आहात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. प्रवेश केला लोहा कंधारमध्ये, प्रवेश केल्यापासून ठिकठिकाणी आपल्या शिवसैनिकांच्या, शिवसेना प्रेमींच्या रस्त्या रस्त्यावर झुंडीच्या झुंड उभ्या आहेत, स्वागत करतायत, घोषणा देतायत, गर्जना करतायत, उद्धव ठाकरे आगे बढो.